श्रीकृष्ण देवस्थान वडार समाज संस्थेच्या वतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त दहीहंडी कार्यक्रम व मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्रीकृष्ण देवस्थान वडार समाज संस्थेतर्फे श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त भव्य दहीहंडी कार्यक्रम व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीचा मार्ग कन्ना चौक, समाचार चौक, ढोर गल्ली, मधला मारुती, मंगळवार पेठ पोलीस चौकी, कुंभारवेस, जोडभावी पेठ या मार्गावरून मोठ्या गाजत वाजत नेण्यात आलेल्या ठिकठिकाणी दहीहंडी फोडण्यात आली आणि श्रीकृष्ण मंदिरात समारोप कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी संस्थेचे माजी अध्यक्ष श्रीपाद घोडके, अध्यक्ष लक्ष्मण साळुंके, राजू साळुंके, नागेश मंजली, हनुमंत जाधव, समाजातील पंच पाटील मोतीलाल निंबाळकर, छबू साळुंके, शंकर विटकर, शंकर मंजुळे तसेच समाजातील युवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.